जगद्गुरु संत तुकाराम महाराज पांडुरंगाला भेटायला जातात पंढरपूरला आणि हा जो पालखी सोहळा आहे, लाखो लोक असतात. या पालखी सोहळ्याचं वेळापत्रक आज जाणून घेणार आहोत. पालखीचा मुक्काम कुठे कुठे असणार हे सगळं जाणणार आहोत आपण आज. त्यासाठी व्हिडिओ नक्की सेव. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान अठरा जून रोजी होणार आहे. पालखीचा पहिला जो मुक्काम आहे तो इनामदार साहेब वाडा श्री क्षेत्र देहू या ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्यानंतर पालखी एकोणीस जून रोजी इनामदार वाडा येथून निघणार पालखी आणि पालखीचा जो मुक्काम आहे आकुर्डी विठ्ठल मंदिर या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर वीस जून रोजी पालखी सोहळा आकुर्डी विठ्ठल मंदिरातून निघणार आणि दिनांक वीस आणि एकवीस या दोन दिवशी मुक्काम हा निवडुंगा विठ्ठल मंदिर पुणे या ठिकाणी असणार आहे. याच्यानंतर बावीस जून रोजी पालखी निवडुंगा विठ्ठल मंदिर पुणे येथून निघणार आणि पालखीचा जो मुक्काम आहे हा लोणी काळभोर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर तेवीस जून रोजी लोणी काळभोर इथून पालखी निघणार आणि नंतर पालखीचा मुक्काम यवत श्री भैरवनाथ मंदिर या ठिकाणी असणार आहे. नंतर चोवीस जून रोजी पालखी यवत येथून निघणार आणि जो पालखीचा मुक्काम आहे तो वरवंड या ठिकाणी विठ्ठल मंदिर या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस जून रोजी पालखी वरवंड विठ्ठल मंदिर येथून निघणार आणि पालखी मुक्काम उंडवडी या ठिकाणी असणार आहे. आणि नंतर सव्वीस जून रोजी पालखी उंडवडी येथून निघणार आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो बारामती शारदा विद्यालय या ठिकाणी असणार आहे. आणि याच्यानंतर पालखी सत्तावीस जून रोजी पालखी बारामती शारदा विद्यालयातून निघणार आणि नंतर पालखीचा मुक्काम सणसर या ठिकाणी असणार आहे. आणि याच्यानंतर अठ्ठावीस जून रोजी पालखी सणसर इथून निघणार आणि नंतर बेलवाडी या ठिकाणी गोल रिंगण होणार. नंतर पालखी मुक्काम निमगाव केतकी येथे असणार. आणि त्यानंतर एकोणतीस जून रोजी पालखी निमगाव केतकी येथून निघणार आणि इंदापूर या ठिकाणी गोल रिंगण होणार आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो इंदापूर पालखी तळ याच ठिकाणी असणार. आणि याच्यानंतर तीस जून रोजी इंदापूर पालखी तळावरून पालखी निघणार आणि पालखीचा मुक्काम हा सराटे या ठिकाणी असणार आहे. नंतर एक जुलै रोजी पालखी सराटे येथून निघणार आणि अकलूज या ठिकाणी माने विद्यालय येथे या ठिकाणी गोल रिंगण होणार व पालखी मुक्काम येथेच असणार. त्यानंतर दोन जुलै रोजी अकलूज येथून पालखी निघणार आणि माळीनगर या ठिकाणी उभं रिंगण होणार आणि मुक्काम बोरगाव श्रीपूर या ठिकाणी असणार आहे. आणि तीन जुलै रोजी पालखी पालखी सोहळा आहे हा बोरगाव या ठिकाण श्रीपूर येथून निघणार आणि पालखीचा मुक्काम हा पिराची कुरोली या ठिकाणी असणार आहे. आणि याच्यानंतर चार जुलै रोजी पिराची कुरोली या ठिकाणी पालखी निघणार आणि बाजीरावची विहीर या ठिकाणी उभं रिंगण होणार असून त्यानंतर पालखीचा मुक्काम हा वाखरी येथे असणार आणि या ठिकाणी उभं रिंगण होणार आणि नंतर पालखी येथून श्री क्षेत्र पंढरपूर संत तुकाराम महाराज मंदिर या ठिकाणी असणार. आणि नंतर सहा जुलै ते दहा जुलै दुपारपर्यंत सहा दहा जुलैला ही पालखी संत तुकाराम महाराज संस्थान मंदिर नवीन इमारत की ज्या ठिकाणी प्रदक्षिणा मार्ग आहे पंढरपूर त्या ठिकाणी राहते. आणि नंतर दहा जुलैला दुपारनंतर पालखी परतीच्या मार्गाला निघते. तर मित्रांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या ह्या पालखी सोहळ्यामध्ये नक्की सहभागी व्हा. आपल्याला सहभागी होता नाही आलं तर मित्रांनो, ज्या भागातून आपल्या गावाशेजारून जर हा पालखी सोहळा जात असेल तर आपण वारकऱ्यांना नक्की मदत करावं. फुलना फुलाची पाकळी मदत करा, बाटल्या पाण्याच्या तरी द्या, बिस्किटचे पुडे द्या, देता येईल तेवढी मदत आपण नक्की करा. आणि ही पुण्य कमवण्याची संधी अजिबात सोडू नका. कारण मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतः सांगितले की जो पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या वारकऱ्यांना मदत करील त्याला मी मदत करेल. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.